तिला आईनं अजून ताक ठेवलं प्यायला, अजून प्यायला लागली. व्यस्त आहे डॉन.
मग घराचं राखण करते.
झाड झाड तशी तुमची का करते? तर मंडळी आता रात्रीचे जवळजवळ 8:30 वाजलेले आहेत, 8:45.
तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
यांनी इकडे काय लावले?
दिवस मावळायला लागलाय, म्हटलं पटकन आधी भाजी काढून घ्यावी.
बरं बरं. इकडं माशालाही बाहेर आले आपल्या.
सकाळी
ये जा ये जा ये जा चालू आहे नुसती, काम चालू आहे. सगळेजण कामात व्यस्त आहे ते, कोणी नाही रिकामा. डॉन फक्त आमचा रिकामा आहे.
ही बी व्यस्त आहे.
व्यस्त आहे डॉन.
मग घराचं राखण करते.
झाड झाडं तशी तुमची का करते?
कुठे गेली
तशी वागते ती, मग परत एक कलंडते ती. उद्या भाजीची काय गावरतीची काय?
आता? हा, गवार थोडी करायची ना, मेश भाजी, शेपाची भाजी, म्हणजे सगळ्यांनाच होती.
तर मित्रांनो इथं एक झाड आलंय. ही झाड आहे बाकुचीचं. आयुर्वेदात ह्याचं महत्त्व आहे. बाकुची आलंय म्हणून ठेवलंय.
बावची.
बावची पण म्हणते ती ह्याला. बाकुची
गवारीला सुद्धा बावची म्हणते ती. आणि गवारीची फुलं आणि त्याची फुलं सारखी आहेत.
सारखीच आहे ती. गवारीतली जात होय की लागा,
हा, हिथं हिथं दाखवा की, हिथं आणि तिथली पण फुलं दाखवा. फक्त गवारीची फुलं पांढरी आहेत, गुलाबी आहेत आणि त्याची पांढरी आहे.
पण ही पांढरी आहे ती, पांढरी आहे ती. हां, एवढाच फरक आहे.
पानं हे सेम आहेत, थोडाफार फरक आहे.
हे आच्छादन पातळ झालं का जरा इथलं? दाट करायला पाहिजे, मिरचीला केलं तसं.
ती मिरची तर सगळीकडे कुठं झालं, हिथवरच झालं. आता तुरीचे निघल्यावर करू.
रात्रीच्याला काय भाजी आहे?
आता ठरवू संध्याकाळी.
बरं,
संध्याकाळी पातळ लागते की.
होय ना.
पातळ करू काहीतरी.
तिकडं ऊसाचं फड पेटाय चालू झालं बघा मित्रांनो. आता हे असंच
आता उन्हाळी कामं सुद्धा करायला येत नाही ती.
का
हे सगळे राख येते उडून.
येते ना उन्हाळी म्हणजे वाळवणाचीच की, कुरवड्या भातुड्या टाईम आहे त्याला.
मग काय, वाळवणाची कामं. हा, तसलं काहीच करता येत नाही आता इथनं पुढं.
छत्र्या घेऊन थांबायचं, वरनं आलं राख आली की त्याला वरच्या वर झेलायचं, असं करावं लागणार आहे.
तसं थोडीच होतं हो. तुम्हाला माहिती आहे ना, जवळ आसपास पेटवल्यावर किती हे होते.
तर आपली ज्वारी पोटरली बरं का, गर्भधारणा झालेली आहे आणि थोड्या दिवसातच कंस बाहेर येतील. तिथं चालू आहे तिकडं कोथमीर काढायचं. आणि तीळ असं उगवून आलाय आदनमधनं,
कोथिंबीर नाही ती शेपाची भाजी.
लागलंय की लागा तिळाला. होय का? बोंड चांग बऱ्यापैकी आहे ती.
होय.
जाऊ काय येईल ते येईल, पण ह्याच्यावर जरा थोडंसं इगिनच दिसतंय मला तर.
बदलू बी ह्यावेळेस.
हां, स्वयंपाकाचा काय विचार आहे का नाही?
चालू आहे की आता भाजी निवडते की.
बरं, गवारच करते आज.
करावं म्हणते.
सुकी.
तर काय करायचं?
हे मला पातळ असली भाजी तर मी खातो, नाही तर माझा स्वयंपाक बनवू नको.
खरं का?
मला भूकच नाही लय.
बरं जाऊ दे मग, सुट्टी तेवढी स्वयंपाकाला मग चला.
<laughs> किती कडू असशील का तू?
जग मला नाव ठेवतं, एवढ्या रानात भाज्या आहेत तुमच्या आणि तुम्ही काय नुसतं पाणीच असतं भाज्यांमध्ये, पण जगाला काय माहिती आमच्यात पाणीच लागतंय भाज्यांमध्ये.
नाही, मला तर ना पातळ भाजी आवडते.
मला आणि तुला म्हणायचा प्रश्नच नाहीये, तर आपल्या खेड्याकडं सगळ्यांना चुरून लागतं, कितीही भाज्या असू द्या,
सुक्या भाजीनं ना पोट भरत नाही.
पातळ लागतं,
हां, कारण कसं असतं, जास्त कष्ट केलं का नाही, पातळ भाजी असली की ना जरा बरं वाटतं मग.
तुटरा बसते असं सुक्या भाज्याला.
कोरड्या भाज्यांना ना. असू दे आता. बरं मग करा भाकर, मला एकच भाकर बनव.
चालेल का गवार? भाज्या किती बी रानात असले तर बाईला टेन्शन काय कमीच नाही.
तसं नाही, बरं बनव बनव.
मग मग शेपाची भाजी करू का एक सकाळी काय?
सकाळच्याला राहू दे ना शेपूची भाजी, लेकरांना काय.
मग आता गवार करू का?
तर थोडी रबरबीत कर अशी. <laughs>
पाणी वाट मला त्याच्यात चांगली लागते बस सुकीच गवार.
थोडंसं पाणी वत की त्यात. सुकी गावावर बरं करा करा, खातो, काय असेल ते असेल, खातो की.
खरं
हम्म.
त्या डाळीची आमटी करू.
हम्म, करा मुगाच्या डाळीची हिरवी मिरची घालून चालतंय, लय मस्त मग ती तर.
हा.
The next day.
आईने मांजरणीला ताक ठेवलंय. <laughs> बरी येते का आपल्या घरी?
सारखी येते की खाल्ल्याशी जात नाही.
होय का?
पोट भरून तवा खालते, सारखी ओरडत बसती.
मांजरी नाही ना?
कोणाचं काय?
मला पाळायचंय ग, पण काय.
ही काय राहते ती असली नसते तर राहतात, बारकं पिलू पाळावं लागतं.
बारकं पिलूच पाळायचंय, पण गट्टून डॉन जरा ताणते ती कुत्री बघ ती मांजराला.
गट्टू नाही उबदारी. सवय लागाय पाहिजे त्याची गट्टूची, त्याची माया लागली का नाही मग नाही गट्टू काय करायचा.
हा,
त्यांची माया लागली पाहिजे.
उंदर हिन लय खारुताई बी इतके ताप द्यायला लागले ते की नावच काढू.
घरात येते ते का?
अगं झाडावर आहे त्या आणि काय ठेवत नाही त्या बाहेर, बोळं पाडते त्या कागद हे हातरलं काय त्या मुरघासाच्या बॅगेंना बोळं पाडल्या उंदराने खारुताईने.
खारुताई लई ताप देते बाबा.
काय लोक काय ऐकत नाही कोणाला. त्यांना काय मग खायला तर काय टाकायचं त्यांना? रोज बेसी ज्वारी नाही तर काहीतरी तिकडं पसाभर नेऊन फेकलं का नाही मग नादी लागते.
कुणाला? अगं तसं नाही, पण मग त्या काय ठेवत नाही त्यांना, फळं ठेवत नाही त्या, चिक्कू ठेवत नाही त्या.
हम्म. तिकडं बी तसंच होतं.
हां.
त्या गुराचं घर होतं का त्यातच बसायचे, त्यांची रावटी जास्ती तिथं.
हम्म.
तर ते घर बांधल्यापासून आता नाही ते दिसत बघ. आणि ते तिथं तर लई ताप देतात ते.
हम्म. इकडं झाड आहे ते ना लय त्यांना, पण ते झाडामुळं मग मांजरं असली का नाही खारुताई राहत नाही, ते निघून जाते ते.
हम्म. पाळायचं एक मग चांगलं.
हम्म.
आता हे असली नसली तर बारीक पाळायचं पिल्लू.
हम्म. तिला आईनं अजून ताक ठेवलं प्यायला, अजून प्यायला लागली. भित्री आहे जरा ती, नवीन असल्यामुळे भीताई लय. म्हणे हे म्हणे म्हणे य य य य, थांब, य य य य य य य य य, चल य म्हणे य य य य. भेटतंय ते, त्या डोक्यावर हात फिरवावं पण नाही ते अजून.
नका एक पंजा बिंजा हानी.
मी नवीन आहे ना, मला भेटतंय. ते ह्याची तूर बघितली काय हार्वेस्टर करताना?
करता नाही बघितली मी.
मग झाल्यावर म्हणजे काय खाली पडत नाही का?
केल्यावर हा झाल्यावर. नाही दिसले बाई कुठं काय.
बरं, मी बघतो आज आणि
हा बघ तू चौकट फिरून. तुला योग्य वाटलं.
ते नंबर घेऊन करतो त्याला फोन घेतो.
नंबर घेतलाय तात्याने फोन केलता त्याला.
घेतलाय का? हम्म.
हम्म.
बरं, मग जेवण झालं?
बघू आता. झालं की.
झालं का? हां, भाजी झाली?
बस. होय.
बरं, मी जेवण करतो, मग जाऊ तिथनं बघू, ते लाईटीचा घोटाळा देतो काढून, ते बघतो तुरी बी आणि परत माघारी येतो.
जेव. ते
काय झालंय, हार्वेस्टरने तूर करते ती आणि जास्त त्यांनी पडलं नाही खाली, आई म्हणते असं. तर तिथं जाऊन बघतो आधी, जर चांगलं झालेलं असलं ते शेतकऱ्याचं तर आपलं सुद्धा त्या हार्वेस्टरने करून घेतो, म्हणजे लय ताप नाही पडायचा आपल्याला. तर आपण आलो तुरीच्या रानात, बघतोय कसं होतंय काय. तूर केली आहे इथं.
नाही बरोबर होत.
नाही होत, काय होतंय नेमकं?
नाही होत. लय नुकसान होते.
नुकसान होतीच का? आता ह्यांना विचारू आपण.
लय सांगते का तुरी?
लय तुरी सांगते, नुकसान लय होते.
होय. बघायचं होतं आम्हाला.
आणि हा
ते बघायचं होतं म्हणलं.
नाही, लय नुकसान होते.
खाली शेंगा पडते ते काय?
शेंगा पडते ते खाली.
हां
आणि हे असलं राहतंय ना,
हां,
ते लय राहतंय.
ती राहू द्या व, ती राहिलेलं काय आपण कापून घेऊ. एखाद्या एखाद्या बायांचं सुद्धा राहतं कापताना.
नाही.
पण शेंगा तुरी पडते ते खाली?
खाली पडते ते.
पडते ते,
आणि फुटती तुरले.
तूर बी फुटते.
तूर फुटती लय.
तिथं कसं दिसणार ना काय त्याला, तिथं नसतं दिसणार, मध्ये भागी तुला दिसणार.
डाळ होती काय ती?
ही काय माझी बघा ती किती काय वाळू
एवढं तेवढं नुकसान तर होणारच आहे आता. तूर ही काय तूर आहे, शेंगा फुटते ते गो,
तांदूळ लई येते. शेंगा फुटते त्यानं
शेंगा पडते ते, शेंगा पडते ते.
हा
शेंगा पडते डाळ
आहे करतो आपलं वाय तसं.
कचरा घेतो त्याच्यात.
हा
हा
2 दिवस मी उपनत बसलो ती.
हां माये मला लागेल अजून 15 दिवस, घेतो आपलं करून, नकोच.
हा
सरळ दोन पैसे केलेलं बरं, माणसं लावून केलेलं बरं. आपण विचार करतो थोडं वाचल बनवून पण नाही.
होय होय.
मला 10,000ला मागितलं होतं बायांनी.
हा
मी म्हणलं मशनीनं करावं. 6,000 रुपये मशनीला गेलं. मग 4,000साठी माझी 8,000ची नुकसान झाली की.
हा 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 हा
ही 2 एकर आहे का तूर?
हां,
केवढ्याला मागितली होती?
10,000ला.
5,000ला होती.
पण 1 क्विंटल तूर गेली म्हणजे 8,000 गेलो ना.
हो हो.
इथं भुईमुग केलाय आपण एवढा.
आई तिथेच बसली काय?
आली की आई इकडं?
कुठं आली?
अजून आली नसेल. आहे ग आहे, आले आले. काय नाही ये, ही गहू आहे आपला इकडचा. ये म्हणलं का हाक मारले. गव्हाला पाणी कम पडतंय का? गहू चांगला आला का या? हरभरा बी चांगला आहे ना ग?
होय, हरभरा बी लय भारी आलाय की.
आहे का नाही? चांगला आला गहू.
तिथं त्या कोक्याने खाल्लं काय कोणास तिथं हिथं पुन्हा 2-4 टाकली गेली ती बघ कोक्याने.
बरं, आपल्या इथल्या हिरीत पाणी प्यायला चांगलं असेल हा?
लय भारी आहे बघ की तू.
चालू झालं बरं. होय काय?
हा
बघ त्या हार्वेस्टरवाल्याला विचारून फोन करून बघ.
बर
आता एवढं तेवढं थोडंफार नुकसान होणारच आहे. बघू 1 एकर करतो, 1 एकर घेतो काढून.
बर बर चालतंय.
काय असेल ते असेल, जसं जमल तसं घ्यायचं करून.
इकडं
होईल आता 2-1 तासात, 2-3 तासात होतंय दादा. आंब्याची झाडं आता ह्या वर्षी ना ह्यांना कलम करू आहे.
होय
हा कलम करू ह्यांना.
चालतंय. लय भारी आली ती झाडं.
कलम केलं का नाही? तिकडं लय दाट झाली का पण?
ती जरा दाटच झाली रे.
काय लय जवळजवळ लावले, एवढं जवळ नसतं.
लक्षात आलं नाही माझ्या, लावताना काही कळलं नाही. आता वाटतंय दादा
हे चिचा चिचा गरजच नव्हती लावायची इथं.
तात्याने लावल्या त्या मी नको म्हणतो तरी एक तिथली मी उपटून टाकली, त्या तिथंच होती.
हां
ऐकत नाही तर नग म्हणलं तरी ह्या काय करायचं म्हणलं चिचाला इथं.
दारात चिच नाही. चला तर घरी आलो मी आता, चाललो काय ना पाणी पाजायला. आणि तुम्हाला माझा डोळा दिसत असेल, <laughs> मधमाशी चावली. गावातली पेटी चेक करावी म्हणलं सहज सहज एक आली गुण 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 करत आणि बरोबर पापण्यावर बसले, चुटकी मारून निघून गेले.
गाई वाट बघते ते, घरी आणतो त्याला. तिकडच्या डबकातलं पाणी तर संपलं आता. गायींना पाणी बाजून बांधलं, म्हातारी गाय तिकडे बांधली, त्या दोघांना इकडे बांधलं. आता आपण जाऊ तुरी कापायला, जेवढं होईल तेवढं काढू तुरी. बघू हार्वेस्टर कधी यायचं आहे तेव्हा येऊ द्या. हार्वेस्टर जरी यायचं असलं तरी आपलं आपलं काम करत राहू. दुपारी 2:30ला लागलो कामाला. आता ही माझी तिसरी वळ आहे आणि बऱ्यापैकी काम उरकत आलं. आज जरा जास्त काम, जास्त म्हणजे कमी वेळात जास्त काम झालं. तसं एका दिवसाचं काम होण्यासाठी अजून मला एक वळ करावं लागेल. ही वळ पूर्ण लावून अजून एक वळ केली की 4 वळी होते ते. आता ही माझी तिसरी वळ आहे, पण काम आज जास्त उरकलं. तर एवढी वळ लावू आता पटापटा पटापटा, म्हणजे बऱ्यापैकी होऊन जाईल. तर मंडळी आता रात्रीचे जवळजवळ 8:30 वाजलेले आहेत, 8:45. आणि डोळा माझा बघा अजून लय सुजला. आता जास्त म्हणजे थोडासाच राहिला आहे, थोडं सांधीतनं दिसतंय मला. आता मला असं वाटतंय उद्या सकाळपतूर हे असं मला ह्या डोळ्याने दिसणार पण नाही, एवढं सुजल. काय झालं, फ्रेम अशी उचलली मी, उचलली आणि एक माशी आली पटकन डोळ्यावर अशी आली. मी डोळा झाकला, इथं बसली आणि चावायला लागली. मला ती मधमाशांची फ्रेम सोडायला पण येईना आणि पटकन ठेवायला पण येईना. तर मी पटकन जर काय हालचाल केली असते तर त्या फ्रेमवरच्या सगळ्या माश्या उडून माझ्या चेहऱ्यावर बसल्या असत्या आणि चेहरा सगळा सुजवला असता. मी अजिबात हालचाल नाही केली, त्या माशीला चावून दिलं आणि फ्रेम हळूच ठेवली. माझी चूक अशी झाली, ती जी सुरक्षा नेट असते का ती घातली असती तर नसतं झालं काय. पण मी इथनं काय तसं ठरवून गेलो नव्हतो आणि तिथं अचानक माझ्या डोक्यात विचार आला, त्याच्यामुळं अशी कंडिशन झाली माझी. आता उद्याचा दिवस सूज राहील उद्या संध्याकाळपर्यंत आणि परत मग उसरून जाईल सूज. तर मित्रांनो आपण आजचा व्हिडिओ इथंच थांबू, परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.